जुने गोवा ते माशेल रस्त्यावर थंडरस्ट्रोम फ्रेशपॉईंट रेस्टॉरंटजवळ असलेल्या एका स्पीड ब्रेकरमुळे अनेक अपघात झाले होते, कारण हा स्पीड ब्रेकर वाहन चालकांना दिसतच नव्हता. या समस्येची दखल घेत सुदीप परब या तरुणाने लोकहिताचे काम केले. वाहन चालकांना हा स्पीड ब्रेकर दुरूनच दिसावा यासाठी सुदीप परब यांनी या स्पीड ब्रेकरवर पांढऱ्या रंगाचे पट्टे काढले, ज्यामुळे चालक वेगावर नियंत्रण ठेवू शकतील आणि आपला अपघात टाळू शकतील. सुदीप परब यांच्या या वेळेवर केलेल्या कार्यामुळे आज त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
हो रस्तो स्ट्रेट आमच्या ओल्ड गोवा वयता आनी ह्या सायडीक मार्शेलान. सो हे दोन स्पीड ब्रेकर हांगा जंक्शनारूच माडापय म्हणटा थंय. सो हांगा खुबशे जाण पडल्या, एक्सिडंट जाल्या, थोडे थोड्यांचो हात फ्रॅक्चर जाला, पांय फ्रॅक्चर जाला पडोन. सो आमकां आमचे शॉप शॉप ओनर आहा हांगा सायडीकूच थंडरस्टॉर्म आनी आमचे फ्रेश पॉयंट, तेंच्यांनी आनी म्हाजे अशें मनान येयलें की विचार केलो आमी हेजेर आनी आमी चार फ्रेंडांनी मेळोन पेंट हाडलो आनी आयज हे पेंटींग केलां, तुमी पळोवंक शकता. काय बरें पेंटींग आमीच केलां मेळोन फ्रेंडांनी. आनी ह्यो गाडयांक हे पळय आतां म्हणजे सकयल्यान ही चडटी आनी देंवते वयल्यान येतना सगळ्यांक आतां दिसोंक जाय म्हणून आमी, आनी एक्सिडंट मेन म्हटल्यार कमी जावंक जाय आनी लोकांचो जीव बरो उरोंक जाय लोकांचो. आनी कोण आमचे आवट ऑफ स्टेट येता जावं जे अननोन येता हे एरियेक, तेंच्यांनी मातशें हे दोन स्पीड ब्रेकर आहा न्हू माडापय जंक्शनारूच, ते मातशें पळोवन चलोवची गाडी. आनी आतां डिसेंबर म्हयनोय चालू आहा आनी आतां खुबशे एक्सिडंट जाता गोंयान, गोंयभर. सो हे हांगाय खुबशे जाल्या, ते मातशे लोकांनी पळोवन चलचे. हांगा सायन बोर्ड सुद्दां घालूंक ना, पूण आमी हे मातशे आमचे फ्रेंडांनी चार हे शॉप ओनर बीन आमच्या तेंच्यांनी मेळोन कोणाचो हेल्प घेयनासतना आमी पेंट हाडलो आनी आयज हे करून दाखयलें. हें केलां तें फक्त लोकांक.